काल हे नेसाया मिळत नव्हतं, आज नेसणं होत नाही. भरपूर पैसा आला आणि आम्ही एवढे माजलो राहुल, एवढे माजलो. भरपूर पैसा आला आमच्याकडे आणि आम्ही एवढे माजलो राहुल की बुद्ध वंदनेला आम्हाला बुद्ध विहारात जाण होत नाही. म्हणून म्हणायचं आहे, झालं का रे भाऊ? चला मग. हॅलो, गायक साहेब कुठे? मला वाटलं ह्याला गेले. नेमकं कुठं? कवर. आले. प्रेमी आशिक आवारी.
आणि या वर्षीचं जर सीझन चांगलं प्रॉपर जर कार्यक्रम सुंदर असा वाटला असेल ना, तर मला आजचा कार्यक्रम आवडलाय. सर्वांनी एकदा जोरदार काय, कारण या ठिकाणी पब्लिक पण एवढी सुंदर आहे. जोपर्यंत तुमचा रिस्पॉन्स आम्हा दोघांना भेटत नाही तोपर्यंत आम्ही किती जरी बोंबललं ना तुमच्या पुढे तर काहीच फायदा नाही. त्यामुळं तुमचा सर्वांचा दोन्ही कलावंतांना रिस्पॉन्स छान येतोय. तुमचे सर्वांचे आभार मानताय. गात आहे, लक्ष असू द्या. नकली मोठेपणाचा जे खोटा आव आणतात. सुमेधजी ऐका ना, तुम्ही खाली गेले मग गाण्याचा रंग येत नाही ना. तुम्ही स्टेजवर असल्या मग गाणं असं टाईट चालतं. नकली मोठेपणाचा जे खोटा आव आणतात अशा पोराला, नकली मोठेपणाचा जे खोटा आव आणतात अशा दीड शहाण्यांना सगळे लोक जाणतात. जन्म देणाऱ्या बापाला जे गद्दार होतात अशा पोरांना एकाचा नाही तर 12 बापाचा म्हणतात. ऐका, माझे गुरु दत्ता शिंदे काय लिहितात, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. आहो पुण्या देवाला निवद कुण्या देवाला निवद दावला, कुण्या देवाला निवद दावला, कुण्या देवाला निवद दावला. मला माहितीच नाही रे तो कोरस करतोय ना. याला कशाचा खजिना गावला. बंधूंनो, एकटा गायक गातो म्हणजे गाणं नाही बरं का. गाणं तर तुम्हीही गाल, तुम्हीही गाल, पण गाण्याला रंग, पूर्ण रिदम आणि कोरस प्रॉपर असेल.
तर तो गायक प्रॉपर आहे. मी माझे स्वतःचे पैसे जे येत आहेत ते यांना उगाच उडवत नाही, कारण त्यांच्यात काहीतरी क्वालिटी आहे. पुण्या देवाला निवद दावला. मला कशाचा खजिना फावला. ए सुमेध, पुण्या देवाला, पुण्या देवाला, पुण्या देवाला निवद दावला. याला कशाचा खजिना फावला? बाप खरा तो, बाप खरा तो, बाप भीमरावा, बाप खरा तो बाजूला ठेवला र. बाप खरा तो बाजूला ठेवला. बारा बापाचा अंगारा. क्या बात है मेरी जान. खाऊन बापाचं लय भलं मोटर, खाऊन बापाचं लय भलं मोटर. आम्ही तर पार बोंबलावानी सुकलोय, त्याचं काय सोडा. आम्ही तर पार बोंबलावानी सुकलोय, त्याचं तर सोडा. कारण आम्ही फुकटचं नाही खात, गद्दारी खात नाही ना, म्हणून आम्ही बोंबलावानी सुकलोय. जे हरामी खातात ना हरामाचं, ते पार असे धम्मज्योती सारखे. नाही, असंच म्हणेल ना नंतर तिकडं. खा म्हणून जे गद्दारी करतायत बाबासाहेबांशी त्यांना बोलत आहे. पण सामना म्हटल्यानंतर माझ्या मस्ती तर चालणारच आहे. खाऊन बापाचं लय भलं मोठं, तो काही कोणाचं खात नाही आणि मी काही कोणाचं घेत नाही. तो जसा आहे तो बॉडी मेंटेन आहे, स्टील बॉडी आहे त्याची. आणि मी जे आहे ना, मी खाते प्यात्या घरची आहे बाबा. सुमेध, दोन्ही साईड बरोबर आहे. हे जी बॉडी आहे ते स्टील बॉडी आहे आणि मी जे आहे ते खात्या पित्या घरची आहे. आम्ही कोणाचं गद्दारीचं कधीच खात नाही, पण जे बाबासाहेबांशी गद्दारी करतायत त्यांना बोलत आहे. खाऊन बापाचं लय भलं पोट, खाऊन बापाचं लय भलं पोट, फुगलं नागाऱ्यावाने ते पोट. तुझ्या तुपात पाची ही बोट, तुझ्या तुपात पाची ही बोट, आलं जेवाया सोन्याचं ताट. म्हणतो पाषाण दगड पावला, म्हणतो पाषाण दगड पावला, बाप खरा तो बाप भीमराव, बाप खरा तो बाप भीमराव, बाप भीमराव बाजूला ठेवला र बारा बापाचा. ए सोन्या, संविधान, तो कॅमेरा चालू आहे का? नाहीतर झोपा काढायला लागलाय तिथं. आहे का? आणि खर तर तो माझ्या भावाचा मुलगा आहे संविधान गायकवाड, सुंदर असा कोरस करतो, पण त्या बिचाऱ्यावर एवढी मोठी मुसीबत आलेली आहे की तिथं कॅमेरा पकडायला माणूस नाही, <laughs> त्यामुळे तो बसलाय तिथं. आणि कॅमेराही करतोय तर फक्त आपण तुम्ही इथं बघताय, तो कॅमेरा जो चालू आहे तो पूर्ण भारतभर व्हिडिओ जाणार आहे. सगळ्यात मोठं काम तो करतोय. इकडे ये रे, तू पण 100 रुपये घेऊन जा. तू कुठलं पाप केलंय? धम्मज्योती कोणासोबतच नाइन्साफी करत नाही. ये इकडे. ऐका, निळा भात निळा निशाण, निळा भात निळा निशाण, मान पानात स्वाभिमान.
निळ्या नभात निळा निशाण, निळ्या नभात निळा निशाण, मान पानात स्वाभिमान रे. बाप म्हणाला सावली ती छान, बाप म्हणाला सावली ती छान, नाही ऐकलं वेड्या मुलानं रे. सदा पैशाच्या पाठी तो धावला, सदा पैशाच्या पाठी तो धावला, याला कशाचा खजिना घावला? सदा पैशाच्या पाठी तो धावला, याला कशाचा खजिना घावला? बाप खरा तो, बाप भीमराव, बाप खरा तो बाजूला ठेवला. बारा बापाचा अंगारा लावला. घर बापाचं सोडून जात.